काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल Vijay U P V C furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर Vijay U P V C furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील Vijay U P V C furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
तर अशा सगळ्याच त्यांच्या विरोधकांच्या ना थेट उत्तर देण्यापेक्षा काम करून दाखवलं आणि आपण उत्तर दिलेलं आहे. म्हणून एक विशेष कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीने आयोजित केलेले संपूर्ण महाराष्ट्रभर अठ्ठावीस तारीखला, म्हणजे नारळी पौर्णिमेच्या रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला, अठरा तारीखला, माफ करा, अठरा तारीखला पूर्वसंध्येला संपूर्ण महाराष्ट्रभरातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी एक मुख्यमंत्री लाडकी बहीण लाभार्थ्यांचा मेळावा प्रत्येक ठिकाणी संपन्न होईल. आणि या मेळाव्यासाठी सन्माननीय आपले उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे ऑनलाईन माध्यमातून संवाद साधतील. म्हणजे दुहेरी माध्यम प्रकार असेल, तो लाईव्ह असेल. आणि अशा वेळी महाराष्ट्रातल्या सगळ्याच लाडक्या भगिनींशी त्यांचा संवाद होईल. महाराष्ट्र प्रदेशाने लाडक्या बहिणींचा लाडका देवाभाऊ असं त्या उपक्रमाला म्हटलेलं आहे. लाडक्या बहिणींचा भगिनींचा लाडका देवाभाऊ. मुंबईवरून ते संवाद साधतील. तिथे एक मोठा महिलांचा मेळावा आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या लाभार्थी महिलांशी ते या नेटच्या माध्यमातून संवाद साधतील. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अठरा तारीखला चार वाजता शरद कृषी भवन या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माझी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचा एक मेळावा, खरं तर मेळावा म्हणण्यापेक्षा देवेंद्र देवेंद्रजींचे आभार मानण्यासाठी ही सगळी लाभार्थी मंडळी त्या ठिकाणी गोळा होणार आहे. तर सिंधुदुर्गाचं दोन हजार महिला त्या ठिकाणी उपस्थित करण्याचं आमचं नियोजन सगळ्यांच्या समवेत आता झालं. शरद कृषी भवनचा वरचा खालचा हॉल आणि गरज पडल्यास समोर पेंडॉल अशा पद्धतीने सगळ्या महिला त्या ठिकाणी उपस्थित होतील. दोन हजार महिलांचं नियोजन झालंय. चार वाजता हा कार्यक्रम चालू होईल आणि त्यानंतर देवेंद्रजी त्यांच्याशी संवाद साधतील. सिंधुदुर्ग जिल्ह्याची आकडेवारी आपल्याला माहीतच आहे. एक लाख पन्नास हजारच्या दरम्यान अर्ज जमा झाले, एक लाख सेहेचाळीस अर्ज ऑनलाईन पाठवले गेले आणि एक लाख चार हजार महिलांच्या खात्यामध्ये पैसे सुद्धा जमा झाले, तीन हजारचा हप्ता. म्हणजे ही मोठी उपलब्धी आहे खरं तर. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या काही लाभार्थी भगिनी आहेत आमच्या आहेत त्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक आवाहन आहे की ह्या सगळ्या भगिनींनी अठरा तारीखला शरद कृषी भवन या ठिकाणी जमावं आणि देवेंद्रजीशी संवाद साधत त्यांचे आभार मानण्याचं जे आम्ही एक उपक्रम हातात घेतलेला आहे त्यामध्ये सगळ्यांनी सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही करतो आहोत. त्या ठिकाणी ज्या महिला लाभार्थी आहेत बरेचसे आता आमच्या कार्यकर्त्यांकडे त्यांनी समाधान व्यक्त केल्याचं, आनंद व्यक्त केल्यानंतरचे कालपासूनचे व्हिडिओ आहेत ते सगळ्याचं त्या ठिकाणी आपण हे करू, प्रक्षेपित करू, ते व्हिडिओ वगैरे त्या ठिकाणी आपण दाखवू. अशा पद्धतीचा कार्यक्रम असेल तर तुमच्या माध्यमातूनही थोडं याला व्यापक प्रसिद्धी मिळावी की एक चांगला उपक्रम आहे आणि या उपक्रमाच्या यशस्वीनंतर अनेक महायुती सरकारचे जे काही चांगले उपक्रम आहेत त्यामध्ये खोडा घालणाऱ्या मविआ सरकारला एक चांगली चपराक मिळालेली आहे की लोकांना आता कळून चुकले की ते नुसते सांगतात, बोलतात, खटाखटच्या सगळ्या वल्गना सगळ्या वल्गना होत्या आणि प्रत्यक्ष खटाखट खात्यामध्ये जमा होण्याची प्रक्रिया ही निवडणुकीपूर्वी न सांगताही या सगळ्या विषयामध्ये लगेच अस्तित्वात उतरली. त्यामुळे या सगळ्या महायुती सरकारला पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की लोकांचा भरपूर प्रतिसाद आहे, त्याला लोकांचा पाठिंबा आहे या सगळ्या विषयांना, महायुतीच्या सगळ्याच विषयांना. पण संपूर्ण राज्यभर सुद्धा हीच परिस्थिती चांगल्या पद्धतीने लक्षात येते. आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं निमंत्रण तुम्हाला आताच देतो. प्रत्यक्ष आपण फोनवरही सांगू संध्याकाळी चार वाजता. धन्यवाद. आणि काय?
अजून सुरू आहे, वाढ होतील का? म्हणजे वाढ होईल याच्यामध्ये या संख्येमध्ये?
होणारच ना. जे जे अर्ज आता जे अर्ज वरती गेलेत ऑनलाईन, ज्यामध्ये त्रुटी नाही, त्यातल्या त्रुटी दूर करून जातील आणि जितके अर्ज सबमिट होतील वरचे छाननीनंतर त्या सगळ्यांना पैसे मिळतील. हे काल सिस्टीममध्ये एक जो प्रायोरिटी बेसवर टाकलेलं होतं त्यातले एक लाख चार हजार महिलांना मिळाले. काय म्हणताय?
इथल्या पंचक्रोशीतल्या महिलांकडे जमा झाले.
हा?
पंचक्रोशीतल्या आपल्या या महिलांचे जमा झाले खात्यावर काल.
सिंधुदुर्गात.
आता एक लाख चार हजार जमा झाले सिंधुदुर्गातले, ऑफिशियल आकडेवारी आहे.
ऑफिशियल.
भरलेल्या अर्जांचे पंच्याहत्तर टक्के पैसे जमा झाले.
साधे किरकोळ म्हणजे केवायसी ज्याचं नाही किंवा अपडेट नाही.
कालपर्यंत एक लाख सेहेचाळीस हजार चारशे पंच्याण्णव महिलांच्या अकाउंटला पैसे जमा झाले.
नाही,
एक लाख चार हजार एक लाख चार हजार एकशे चौऱ्याहत्तर.
हे टोटल आहे.
एक लाख एक लाख चार हजार एकशे चौऱ्याहत्तर जमा झाले.
पैसे जमा झाले.
हो सर, एक प्रॉब्लेम काय आहे म्हणजे आता काही जणांना ते आधार लिंक नाही आहे त्या अकाउंटला वगैरे, एवढी तुफान गर्दी आहे. महाराष्ट्र बँक असेल किंवा एस बी आय असेल, ते बरेच प्रॉब्लेम. ते समजा महाराष्ट्र बँकेचं खातं असेल, कुडाळमध्ये ती सेंटरला आहे बाजारातच, हे ट्रॅफिक तर जागा त्यांच्याकडे कमी पूर्ण सरांना माहीत असेल, त्यामुळे बऱ्याच महिला, माझ्या मिसेस झाले पण ते होतच नाही पुढचं.
किंवा त्या ऑनलाईनमध्ये काही कागदपत्रातली एखादा कागद जरी कमी गेला असेल तर ती त्रुटी दाखवली जाते.
ठीक आहे.
केवायसीच्या बाबतीमध्ये आम्ही बऱ्याचशा ठिकाणी जिल्हा बँकेचा सेवा तिथे आम्ही त्या त्या ब्रँचला दिली आहे. आम्ही तिथे नवीन अकाउंट ओपन करून तात्काळ केवायसी करून देण्याची सुद्धा व्यवस्था तिथे केली आहे. त्याचा लाभ बऱ्याच लोकांनी घेतला आहे.
म्हणजे एक तारीख वगैरे असं काही निश्चित केली नाही ना, म्हणजे एक तारखेला देणार, दहा
नाही, नाही,
महिन्यात कधी?
आता जुलै आपण जसं कमिट केलेलं की तुम्ही जरी ऑगस्ट पर्यंत अर्ज भरला तर जुलैचे पैसे मिळणार.
नाही, ते झालं, पण आता सिस्टम मध्ये येण्यासाठी वगैरे असे काय एक ते दहा तारीख हा, म्हणजे ते ठरवायला पण Yes, yes.
आता ठरवतील. कार्यक्रम ठरवतील का?
म्हणजे झाला असेल किंवा काय तर मग
आम्ही म्हटलेलं ना, मागे एक फेज घेतली तेव्हा म्हटलेलं की रक्षाबंधनच्या आधी तीन हजार मिळणार आणि तसे मिळाले रक्षाबंधन.
खुश आहेत महिला.
आणि त्या दिवशी या सगळ्या महिला म्हणजे बऱ्याच महिलांनी आमच्याकडे विषय म्हटला की आम्हाला देवेंद्रजींपर्यंत राख्या पाठवायच्या आहेत, देवेंद्रजींना या सगळ्या रक्षाबंधनची भेट द्यायची आहे. तो एक कार्यक्रम त्या त्याच्यात महिलांनी व्यक्त केलेला आहे, सगळ्या लाभार्थ्यांनी आमच्या सगळ्या महिला मोर्चाच्या महिलांकडे. तो एक कार्यक्रम आपण त्यामध्ये नंतर
वेगळं विचारायचं.
विचारा की वेगळं म्हणजे ही बातमी धापावची नाही असं विचारा, कारण हे लोकांना नाही नाही कसं आहे आजच म्हणजे गडबडीत तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण, कसं आहे, ही जरा आली तर त्याची चर्चेवर लोक येतील ना त्यांना देवेंद्र यांच्या.
वैभव नाईक वैभव वैभव नाईकांचं म्हणणं आहे वैभव नाईकांचं असं म्हणणं आहे की जे जनता दरबार घेतला त्याच्यामध्ये हजारोच्या संख्येने तक्रारी आल्या. ही शासन आपल्या दारी जी केलेलं होतं शासनाने त्याचे हे हे आहे म्हणजे अपयश आहे. त्याच्यामध्ये काही कामं झाली नाहीत, त्यामुळे लोकांची एवढी तक्रारी आल्या.
आता तुमच्याकडे कसं आहे की वैभव नाईकांनी हजारो तक्रारीवर बाकी सगळं सांगितलं असेल, पण तुम्ही सगळे त्याचे प्रत्यक्षदर्शी आहात की किती तक्रारी आल्या, किती सुटल्या, किती विषयावर काय झालं आणि त्याचा रेकॉर्ड आहे. आपण काय अर्ज घेतला आणि तो ठेवला आणि नुसती संख्या चांगली सांगितली असं नाही. विधानसभा त्याला टोकन नंबर दिलेले आहेत. आजही आजही आज सकाळी एक अर्ज आला दोनशे एकेचाळीस नंबरचा आणि तो म्हणाला परवा सांगितलेले साहेब पुढे काय होणार. तो अर्ज मी यांना विचारलं कलेक्टर साहेबांना की काय तुमची सिस्टीम आहे, तर कलेक्टर साहेबांनी सांगितलं की दोनशे हा अर्ज संबंधित यंत्रणेकडे पाठवण्यासाठी आमचा पाठपुरावा चालू झाला. म्हणजे तो आयुक्तांकडे पाठवायचा होता की त्या जागेचं काय झालं कुडाळच्या, असं त्याची एक ट्रेसिंग सिस्टीम किंवा ते ट्रेस त्याचा सगळ्याचा लागण्यासारखी सिस्टीम केलेली आहे. त्यामुळे ज्या तक्रारी तिथे आलेल्या आहेत तर ते काय नुसते फिगर सांगण्यासारखे नाही. त्यांनी पण काहीतरी असं एखादा दरबार घ्यावा, जनता दरबार घ्यावा, आमसभा घ्यावी, लोकांना सामोरं जावं आणि मग त्यांनी या विषयात बोलावं.
आणि शासन आपल्या दारी आणि जनता दरबार हे दोन वेगवेगळे कन्सेप्ट होते.
वेगळे विषय.
शासन आपल्या दारीमध्ये शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्याची लोकांना माहिती देण्याकरता ती योजना होत्या. जे सन्माननीय मुख्यमंत्री आले किंवा सर्व लोक आले ना, त्या योजनांच्या लाभार्थ्यांची गाठभेट किंवा असा तो प्रकार होता. आणि जनता दरबार हा जनतेच्या ज्या अनेक वर्षापासून तक्रारी प्रलंबित आहेत, विशेष करून ज्या कुडाळ मालवणमध्ये जास्ती तक्रारी आल्या, इकडचे जे लोकप्रतिनिधी स्थानिक आमदार आहेत किंवा अगोदरच्या कालावधीत पाच वर्षाचे खासदार होते, त्यांच्या त्यांच्या निष्क्रियतेमुळे या तक्रारी पेंडिंग राहिलेल्या होत्या.
हा
त्या संदर्भात तो तक्रारीचा पाऊस वाढलेला होता. त्यामुळे हे दोन वेगवेगळे शासन आपल्या दारी आणि जनता दरबार हे पूर्णपणे वेगवेगळे दोन्ही कन्सेप्ट होते.
आणि अशी बरीच विधानं पुढच्या काळामध्ये येतील. आता पायाखालची वाळू सगळे थोडं वैफल्य हे येतच ना, भीती वाटते माणसाला.
नाही, तिथे हा एक भाग झाला, पण दुसरी बाजू कशी आहे माहिती आहे? एक खिडकी योजना या या जिल्ह्यामध्ये शासनानेच लागू केलेली. एक खिडकी योजना सध्या पूर्ण वासनात गेलेली आहे. त्याच्यामुळे वस्तुस्थिती काय झाली आहे याच्यामध्ये की ग्राम ग्रामीण विकास किंवा तुमचा ह्याच्या महसूलच्या बऱ्याच तक्रारी कालच्या वाढल्या असं आहे. त्याचं कारण ते आहे, महसूलमधून तलाठी मिळत नाही जागेवर, प्रत्येक लोकांच्या तक्रारी आहेत. कोणाच्या महसूलच्या सातबाऱ्याचा.
प्रश्न येतो किंवा वारस तपास फायली जशा जशा पडलेल्या आहेत, त्यामुळे ह्या तक्रारी बऱ्याच वाढतात. एक खिडकी योजनेमध्ये पावती देत होते सात दिवसामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये किंवा महिन्याभरात त्याचा कामाचा निपटारा लागत होता. आता ते सगळं पूर्ण बंद झालं.
पुन्हा आता दोन महिन्यात परत आमचंच सरकार येते पूर्ण क्षमतेने, पुन्हा आपण सगळ्या गोष्टी त्या चालू करू.
हां, ते जरा थोडं व्हायला पाहिजे.
कारण दोन हजार चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये या सगळ्या सक्षम होत्या, नंतर सरकार बदललं आणि त्याची थोडी सिस्टीम हे झाली आणि आता परत आपलं सरकार आल्यानंतर पुन्हा पूर्ण ताकदीने ते सगळं ज्या काही व्यवस्था आहेत, सुशासन म्हणून ज्या काही व्यवस्था आहेत, तो आपला शब्द आहे सुशासन, त्या सुशासनाच्या अंडर ज्या काही विषय येतील ना ते सगळे पूर्ण ताकदीने पुढच्या पाच वर्षात तुम्हाला चालू झालेले दिसतील.
बरोबर. आता तहसील ऑफिसला सेतूमध्ये जर तुम्ही बघितलं ना.